मध्य रेल्वेकडून कल्याण ते बदलापूर दरम्यानच्या रेल्वे उड्डाणपुलाचे 4 गर्डर हटवण्यासाठी शनिवार 29 मार्चच्या मध्यरात्री 1:30 पासून रविवार 30 मार्चच्या पहाटे 4:30 पर्यंत विशेष पॉवर आणि ट्रॅफिक ब्लॉक जाहीर करण्यात आला आहे. या ब्लॉकमुळे अप आणि डाऊन दोन्ही मार्गावरील रेल्वे सेवा प्रभावित होणार असून विशेषतः रात्री उशिरा आणि पहाटे सुटणाऱ्या मेल, एक्सप्रेस आणि उपनगरीय गाड्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत. प्रवाशांच्या सुविधेसाठी कल्याण स्थानकाचा नियोजित थांबा असलेल्या काही गाड्यांना ठाणे स्थानकात थांबवण्यात येणार आहे. गाडी क्रमांक 22178 सिकंदराबाद राजकोट एक्सप्रेस वांगणी स्थानकावर, तर गाडी क्रमांक 11022 तिरुनेलवेली दादर एक्सप्रेस नेरळ स्थानकावर काही वेळ थांबणार आहे. तसेच काही एक्सप्रेस गाड्या कर्जत, पनवेल, दिवा मार्गे वळवण्यात येणार आहेत. यात गाडी क्रमांक 11020 भुवनेश्वर CSMT Konark, गाडी क्रमांक 18519 विशाखापट्टणम ALTT, गाडी क्रमांक 12702 हैदराबाद CSMT Hussain Sagar, गाडी क्रमांक 1140 होसपेट CSMT आणि गाडी क्रमांक 22158 चेन्नई CSMT या गाड्यांचा समावेश आहे. उपनगरी रेल्वे सेवाही या ब्लॉकमुळे प्रभावित होणार आहेत. शनिवारी रात्री 11 वाजून 13 मिनिटांची परळ अंबरनाथ लोकल बदलापूरपर्यंत चालवण्यात येईल, तर 11 वाजून 51 मिनिटांची CSMT Badlapur local अंबरनाथमध्येच रद्द करण्यात येईल. रविवारी पहाटे 12 वाजून 12 मिनिटांची CSMT Karjat local अंबरनाथमध्येच रद्द होईल. त्याचबरोबर 2:30 वाजता निघणारी कर्जत CSMT local Ambernath येथून 3:10ला सुटेल, तर 4:10 वाजता एक विशेष लोकल कर्जतहून CSMTकडे धावेल. दरम्यान मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातील सेलू ते सिंदी दरम्यान 18 किमी लांब तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गाचे काम पूर्ण झाले आहे. येत्या 27 आणि 28 मार्च रोजी रेल्वे सुरक्षा आयुक्त या नव्या मार्गाचे निरीक्षण करणार असून वेग चाचणी घेतली जाणार आहे. या मार्गाच्या वापरामुळे सध्याच्या मार्गावरील वाहतूक कमी होईल, प्रवासाचा वेळ आणि विलंब कमी होईल. चाचणी दरम्यान रेल्वे रूळ ओलांडू नये आणि सुरक्षित अंतर राखावे असे आवाहन प्रशासनाने नागरिकांना केले आहे. या विशेष ब्लॉकमुळे प्रवाशांनी प्रवासापूर्वी वेळापत्रक तपासून नियोजन करणे गरजेचे आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.